हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये तांदळाच्या कुरवड्या तयार केलेल्या आहेत, त्या आज आपण बघणार आहे. आणि कुरवड्याही पांढऱ्या शुभ्र आणि चांगल्या फुगून आणि कुरकुरीत तयार होत आहेत. तांदळाच्या कुरवड्या खूप छानपैकी तयार झालेल्या आहेत, तर त्या आपण कशा तयार केलेल्या आहेत त्या बघूया. तर तांदळाच्या कुरवड्या तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक किलो तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ मी पहिल्यांदा स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. तीन चार वेळा पाणी घेऊन तांदूळ स्वच्छ धुवून नंतर त्यातील पाणी काढून नंतर त्यामध्ये परत दुसरे पाणी घालून असे तीन चार वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. झाकण ठेवून आपल्याला तांदूळ रात्रभर भिजत ठेवलेला, तर त्यातील आता पाणी काढून तांदूळ परत धुवून आणि नंतर त्यातील पाणी काढून त्यामध्ये आपण दुसरे पाणी घालून तांदूळ परत आपण भिजत ठेवणार आहे. तर असे चार दिवस आपण तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे आणि सकाळच्या वेळेला तांदळातील पाणी बदलून त्यामध्ये आपण असे दुसरे पाणी भिजत ठेवण्यासाठी घालणार आहे. रोज आपल्याला सकाळच्या वेळेला तांदळातील पाणी आहे ते बदलून तांदूळ धुवून आपल्याला नवीन दुसरे पाणी त्यामध्ये घालून भिजत ठेवायचं आहे. तर असे चार दिवस तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेला. पाचव्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला मी तांदळातील पाणी काढून तांदूळ बारीक करून घेत आहे. तांदळामध्ये थोडे थोडेसे पाणी घालून आपण सर्व तांदूळ बारीक करून घेणार आहे. सर्व तांदूळ बारीक करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण जास्तीचे पाणी घालून तांदळाचे पीठ रात्रभर भिजत ठेवलेले. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण तांदळाच्या कुरवड्या करण्यासाठी घेतलेल्या आहेत. तांदळाच्या पिठामध्ये पीठ एकत्र करून आपण त्याच्यावरती जास्तीचे पाणी घातलेले, ते आपण रात्रभर भिजत ठेवलेले, ते वरचे वरचे पाणी आपण आता काढून घेत आहे. आणि हा खाली शिल्लक राहिलेला आहे तो तांदळाच्या पिठाचा चीक आहे, तर याच्या आपण कुरवड्या तयार करणार आहे. तर तांदळाच्या पिठातील वरचे पाणी आहे ते आपण काढून दुसऱ्या पातेल्यात ठेवलेले आहे. त्यामध्ये अजून आपण थोडे पाणी घेऊन तेच पाणी आपण कुरवड्या तयार करण्यासाठी घेणार आहे. पाण्यामध्ये आपण चवीसाठी एक चमचा मीठ टाकत आहे, अर्धा चमचा आपण यामध्ये पापड खार टाकत आहे. रवी घेऊन सर्व पाणी आपण ढवळून घेत आहे. तर पाण्याला आपल्याला चांगली खळखळून उकळी आणून घ्यायची आहे. जेवढा तांदळाच्या पिठाचा चीक मोजून आपण घेतलेला आहे तेवढेच पाणी आपण उकळण्यासाठी ठेवलेले आहे. पाणी उकळल्यानंतर गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि नंतर एका हाताने आपल्याला चीक असा थोडा थोडा करून सोडायचा आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला रवीने चीक एकसारखा फिरवून मिक्स करून घ्यायचा आहे. तर सतत असे फिरवत राहून चीक आपल्याला चांगला हटून घ्यायचा आहे. तर कुरवड्या चांगल्या तयार होण्यासाठी चीक आपल्याला चांगला शिजवून घ्यायला लागतो, तर त्यासाठी चीक आपल्याला चांगला हटून शिजवून घ्यायचा आहे. चार पाच मिनिटे आपल्याला एकसारखे सतत असे फिरवून चीक चांगला एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे.
तांदळाच्या पिठाचा चीक आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण झाकण ठेवून पंधरा वीस मिनिटे चीक शिजवून घेतलेला आहे. तर पहिल्यांदा आपण पाच मिनिटांनंतर झाकण उघडलेले आणि नंतर आपण तांदळाचे पीठ म्हणजे हा शिजवलेला चीक परतून घेतलेला आणि परत आपण झाकण ठेवून चीक शिजवून घेतलेला आहे. तर चीक शिजवण्यासाठी आपल्याला जाड बुडाचे भांडे वापरायचे आहे. तर पाच मिनिटांनंतर मी चीक परतून घेतलेला आणि परत झाकण ठेवून पंधरा मिनिटे चीक शिजवून घेतलेला आहे. तर असे आपण वीस पंचवीस मिनिटे चीक शिजवून घेतलेला आहे. शिजवून घेतलेला चीक आपण चांगला एकत्र मिक्स करून घेणार आहे. तांदळाचे पीठ आहे तेही आपले चांगले शिजलेले आहे. तर पिठाचा कलर आहे तर तोही बदललेला आहे आणि तर चीक आपला चांगला शिजला गेलेला आहे. तर आपण हाताला पाणी लावलेले आहे तरी पण हाताला चीक चिटकत नाही आहे, म्हणजेच तो शिजला गेलेला आहे आणि अशी आपली पिठाची गोळीही तयार होत आहे. तांदळाच्या कुरवड्या वाळण्यासाठी आम्ही टेरेसवरती घालायला गेलेलो. तर पहिल्यांदा आपण चादर अंथरून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपण प्लास्टिकचा कागद पसरवून त्याच्यावरती आपण कुरवड्या तयार करून घेत आहे. तर माझी मुलेही उन्हाळी वाळवण पदार्थ तयार करायला मदत करत असतात. वैष्णवीनेही शेवगा घेऊन कुरवड्या तयार करत आहे, पण तिने शेवग्यामध्ये भरलेली जी कुरवड्याची चकती होती ती छोटी होती, त्यामुळे काही छोट्या आणि काही मोठ्या अशा कुरवड्या तयार झालेल्या आहेत. तर दोन दिवस कडक उन्हामध्ये कुरवड्या आपल्याला वाळवून घ्यायच्या आहेत. तर मी एक दिवस कडक उन्हामध्ये आणि दोन दिवस घरामध्येच कुरवड्या फॅनच्या खाली वाळवून घेतलेल्या आहेत. उन्हाळी वाळवण पदार्थामधील माझा आवडता पदार्थ आहे तो म्हणजे कुरवड्या. मग त्या तांदळाच्या पिठाच्या असो किंवा गव्हाच्या किंवा रव्याच्या, चवीला आणि खायला खूप छान लागतात. तर पहिल्यांदाही आपण चॅनलवरती रव्याच्या कुरवड्या तयार केलेल्या आहेत आणि आज आपण अशा मस्तपैकी tandachya kurvdya तयार केलेल्या आहेत. तर उन्हाळी वाळवण पदार्थामधील तांदळाच्या कुरवड्या आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.